नमस्कार, मी प्राध्यापक Dr. Shahajirao Deshmukh, retired professor, पदव्युत्तर भूगोल विभाग, शिवाजी विद्यापीठ, कोल्हापूर. मित्रो, आज मी तुम्हाला ज्येष्ठांचं जगणं कसं असतं याबाबत बोलणार आहे. आपल्याला माहिती आहे, निवृत्तीनंतरचं जगणं कसं असावं याबाबत आपण बरेच काही ऐकत आलेलो आहोत. बहुतांशी याचा संदर्भ नोकरी करणाऱ्या लोकांच्या बाबतच असतो, पण इतर क्षेत्रात असणाऱ्या ज्येष्ठांचं काय? मी आज सर्वच क्षेत्रात काम करणाऱ्या ज्येष्ठांच्या बाबत किंवा संदर्भात बोलणार आहे. मित्र, माहिती आहे आपल्याला, मानवाच्या तीन अवस्था असतात: बालपण, तरुणपण आणि म्हातारपण. हे सर्वांनाच माहीत असतं. बालपण हे स्वच्छंद जीवन जगण्याचं असतं, परंतु सर्वच बालकांच्या बाबत मात्र असं असू शकत नाही. पूर्णतः ते आई वडील आणि त्याची आर्थिक परिस्थिती कशी असेल त्यावर ते अवलंबून असतो. तरुणपण हा उमेदीचा काळ असतो. स्वतःचं अस्तित्व, जीवन घडवणं याचा विचार आणि प्रयत्न तो करत असतो. तसंच तो नंतर गृहस्थामध्ये प्रवेश करतो आणि स्थिरस्थावर होतो. आपल्या मुलाबाळांच्या बाबतीतही किंवा प्रगतीसाठीही तो चिंतन आणि प्रयत्न करत असतो. या तो साठीत केव्हा आला हे त्याच्या लक्षातही येत नाही. साठीनंतर मात्र त्याला त्याच्या उमेदीचं वय संपत आलेलं असतं आणि त्याला म्हातारपणची चाहूल लागलेली असते. नोकरी करणारे आपल्याला माहिती आहे, 58 ते 60च्या दरम्यान रिटायर होतात किंवा निवृत्त होतात. घरची सामाजिक परिस्थिती, आर्थिक परिस्थिती चांगली असेल आणि पुरेशी पेन्शन असेल तर त्यांचा प्रश्न निर्माण होत नाही. परंतु घरची परिस्थिती जर जेमतेम असेल तर त्याला मात्र निवृत्त होता येत नाही. त्याला काहीतरी इतर पर्याय शोधावेच लागतात. उदाहरण, अल्पभूधारक, शेतमजूर, उद्योग क्षेत्रातील कामगार वर्ग किंवा छोटे व्यापारी इत्यादी या प्रकारची माणसं आपलं घर चालवण्यासाठी सतत किंवा शेवटपर्यंत त्यांना राबावंच लागतं. त्यांना निवृत्तीचा विचार नसतोच, ते जगण्यासाठी काम करतच राहतात. मित्र, ज्येष्ठ नागरिकांचं चांगलं जगणं कशावर अवलंबून असतं? विशेषतः तीन गोष्टी महत्वाच्या. ज्येष्ठांची आर्थिक स्थिती, ज्येष्ठांची मानसिक अवस्था आणि त्याची शारीरिक क्षमता ह्या तीन गोष्टी फार महत्वाच्या असतात, त्याच्यावर त्याचं जगणं अवलंबून असतं. या तिन्ही गोष्टी जर समाधानकारक असतील तर ज्येष्ठांचं जगणं समाधानकारक होईल किंवा होईल असं म्हणता येईल. यात एक जर गोष्ट कमी असेल तर मात्र त्याचं जीवन समाधानी राहणार नाही. याचबरोबर आणखी तीन गोष्टी महत्वाच्या असतात किंवा त्रिसूत्री म्हणेन मी त्याला, ताणतणाव, आहार व व्यायाम. ही त्रिसूत्री सांभाळणं फार गरजेचं असतं या वयामध्ये किंवा ज्येष्ठ नागरिकांना. अर्थात ताणतणाव हा राहणारच, पण त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजे. कौटुंबिक ताणतणावातून सहजासहजी आपल्याला मुक्त होता येणार नाही याची आपल्याला जाणीव आहेच, पण आपण ज्येष्ठ नागरिक आहोत याची मात्र जाण आपल्या मनात सतत ठेवली पाहिजे आणि त्यानुसार तुम्ही घरी सुद्धा किंवा आपल्या कुटुंबात मध्ये सुद्धा वागलं पाहिजे. त्यानुसारच आपलं वागणं, आचरण याबद्दल किंवा यात बदल केला पाहिजे जशी गरज भासेल त्या पद्धतीनं. कुठल्याही घरगुती बाबतीत कमीत कमी सहभाग असेल किंवा राहील याची काळजी घेतली पाहिजे. आपलं मत विचारात घेतलंच पाहिजे असा आग्रह नसावा, म्हणजेच कौटुंबिक हस्तक्षेप टाळला पाहिजे. कुटुंबियांनी विचारला तरच तुम्ही सल्ला द्या, ना अदरवाईज तुम्ही तो सल्ला द्यायच्या भानगडीत पडू नका. शक्यतो तटस्थ राहा. याचा उपयोग आपले मन स्थिर होण्यासाठी होतो आणि पर्यायाने मन स्थिर असेल तर पर्यायाने आपल्याला समाधान हे लाभत असतं. तणावरहित राहण्यासाठी आपण एखाद्या आवडत्या क्षेत्रात रमून जावं. आपल्या आवडत्या क्षेत्रात वाचन असेल, लेखन असेल किंवा आणखी इतर कुठलाही छंद असेल तर त्यात रमून जाणं हे फार महत्वाचं आहे. लहान मुलांच्या समेत काही काळ घालवावा, आपले घरी नातवंड असतात त्यांच्यात. सामाजिक तणाव मात्र तुम्हाला जास्त विचार करायची गरज नाही, त्याच्यापासून तुम्हाला मुक्त राहिलं पाहिजे. असं झालं तर तुम्हाला समाधानी जीवन जगता येईल, यात काही प्रश्न नाही. दुसरा महत्वाचा घटक आहार. आहार हा फार महत्वाचा घटक आहे. आपला आहार संतुलित असला पाहिजे. आता संतुलित हे सगळा शब्द सगळीकडे वापरतात, म्हणजे कसा? आपल्याला पूर्वीच्या काळचं जेवण आठवत असेल, भात भाकरी, भात त्याच्यावर वरण, त्याच्यावर तूप, शेजारी चटणी, पापड, लोणचं, कोशिंबीर असे अनेक प्रकार त्याच्यामध्ये असतात. तो खऱ्या अर्थानं समतोलच किंवा संतुलितच आहार असतो, पण आज तसा आपल्याला पाहायला मिळत नाही.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, वयोमानानुसार आपली पचनशक्ती कमी होते याची जाणीव मात्र आपण सतत ठेवली पाहिजे आणि त्यानुसारच आपण आपलं अन्न सेवन केलं पाहिजे. बाहेरचं खाण्याचं कटाक्षानं टाळलं पाहिजे. वयपरत्व येणारे आपले जे आजार असतात ते लक्षात ठेवून आपल्या अन्नामध्ये किंवा आहारामध्ये बदल केला पाहिजे. आपला आहार हा आपणच ठरवला पाहिजे, सगळ्यात महत्वाचं, आणि आपण ते ठरवू शकतो. आपण काय खाल्ले तर आपल्याला त्रास होतो याचं स्वतः निरीक्षण करायचं. त्रास होणारे पदार्थ बाजूला काढून टाकायचे. पथ्य पाळून अन्न सेवन केलं पाहिजे. सगळ्यात महत्वाचं, स्वतःचे स्वतःच डॉक्टर बनायचं. निश्चितच तुम्हाला त्यामध्ये तुम्हाला यश येईल. मित्र, व्यायाम हा तिसरा महत्वाचा घटक. व्यायाम कधी, किती, कसा व काय करायचा हे फार महत्वाचं असतं. यासाठी आपणास अनेक प्रकारचे मार्गदर्शन मिळतच असतं. डॉक्टरांच्याकडे असेल, योग तज्ञांच्याकडे असेल, अनेक प्रकारे. पण व्यायाम हा आपणच आपल्या क्षमतेनुसार, आपल्या शारीरिक क्षमतेनुसार ठरवला पाहिजे. मित्र, व्यायाम हा सर्वांग असावा, म्हणजेच आपल्या शरीराच्या प्रत्येक अवयवाला व्यायाम मिळणे हे अतिशय गरजेचं असतं. हा व्यायाम ठरवताना आपण आपल्या आजारांचा सुद्धा विचार आपल्या मनात असला पाहिजे किंवा विचार घेणं गरजेचं आहे. व्यायाम कधी करतो यालाही फार तितकंच महत्व आहे. व्यायाम हा जनरली सूर्योदयापूर्वी करावा. दारे खिडक्या सताड उघडी असावीत. प्रथम अर्धा तास ध्यान करावं. या प्रहरवेळी मूल सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे याच्यामध्ये, या प्रहरवेळी या वेळेला मूल स्रोतातून येणारी कंपनशील आद्य ब्रह्मांडीय शक्ती, मूल स्रोतातून येणारी कंपनशील ब्रह्मांडीय आद्य शक्ती म्हणजेच विश्व ऊर्जा आपल्या चेतनेत डायरेक्ट मिसळत असते. म्हणून व्यायाम हा शक्यतो सकाळीच करावा. सकाळी शक्य नसेल तर मात्र तो संध्याकाळी करावा, पण व्यायाम हा करणं गरजेचंच आहे. आता व्यायाम किती करावा हे तितकंच महत्वाचं. व्यायाम किती करावा? दररोज अर्धा तास ते 1 तास तरी व्यायाम असलाच पाहिजे. व्यायामात विविधता असली पाहिजे आणि असलं पाहिजे, म्हणजेच आपल्या सर्व शरीराला व्यायाम मिळेल याची व्यवस्था काळजी घेतली पाहिजे. विशेषतः व्यायाम 3 प्रकारचा असावा माझ्या मते. प्रत्येकाचं मत वेगळं असतं, तसं माझं मत वेगळं आहे. त्या वेगळ्या ह्याच्यानुसार माझ्या मते 3 प्रकारचा व्यायाम असावा. पहिल्यांदा आपली इथून वरती मान, डोळे, कान ह्याचा आणि ह्याच्यामध्ये प्राणायाम हा एवढं त्याच्यामध्ये गुंतला तर त्यात गृहीत धरायचा आणि व्यायाम करायचा. साधारणतः त्यासाठी 20 ते 25 मिनिटे लागतात. दुसरा व्यायाम, हा व्यायाम मी फक्त ज्येष्ठ नागरिकासाठी सांगतोय, सर्वांच्यासाठी नाही. आपण मराठी शाळेत असताना किंवा हायस्कूलमध्ये असताना किंवा शाळेत असताना जे आपण कवायतीचे प्रकार स्वतः केलेले आहेत आपल्याला माहिती आहे. म्हणजे विद्यार्थी शाळेत करत असलेले कवायतीचे प्रकार हे तुम्ही साधारणतः 20 ते 25 मिनिटे करायचं. यात हे सगळे योगाचेच प्रकार असतात आणि आपल्याला त्यात पूर्णांशानं आपल्या सर्व शरीराला व्यायाम मिळत असतो. हा तिसरा प्रकार म्हणजे चालणं विशेषतः हा सगळेच करतात, सगळेच सांगतात, वाद नाही. पण मला नाही वाटत 100% व्यायाम त्याच्यानं होत असतो. पहा, आपण हात हलवतो किती, जास्तीत जास्त 30 डिग्री पर्यंत आपण हात असतो, 360 मध्ये नाही. म्हणजे चालणं हा व्यायाम उत्तम आहेच, यात काही वाद नाही. आणि हा सर्वसाधारण 30 ते 40 मिनिटे हा व्यायाम असला पाहिजे. चालणं मात्र रमत गमत नसावं. आपण सकाळी फिरायला जातो, रमत गमत चालणं असता असता कामा नये. आपल्या क्षमतेनुसार त्याचा वेग हा ठरवला गेला पाहिजे. म्हणजे आपणाला किती झेपते तो सध्या ट्रायल अँड एरर ह्या याच्यामध्ये करून तुम्ही तो ठरवला गेला पाहिजे. हा एक नंबरचा जो व्यायाम जो सांगितला, मान कान आणि प्राणायाम, हा मात्र दररोजच करायचा, याला काय जास्त श्रम पडत नसतात. दुसरा 2 नंबरचा अगर 3 नंबरचा व्यायाम एक दिवसाआड करावा. एक दिवसाआड करावा म्हणजेच काय, 1 + 2, 1 + 2 अगर 2 + 1 + 3 अशा पद्धतीचा हा व्यायाम असावा. अर्थात एखाद्याला 1 2 3 तिन्ही प्रकारचे व्यायाम करणं शक्य असेल तर त्याने बिनधास्त करावेत, ते तर फारच चांगलं असणार आहे. परंतु 1 + 2 किंवा 1 + 3 हा व्यायाम आपणाला पुरेसा असतो. आपणाला वेळेची कमतरता नाही याची जाणीव असावी. ज्येष्ठ नागरिक आहोत, तसं आपण उगाच पद्धत काहीतरी काम काढून करत बसण्यापेक्षा पहिल्यांदा हे तुमचं काम गृहीत धरून पहिल्यांदा तुम्ही व्यायाम हा केला पाहिजे. मी स्वतः हाच व्यायाम गेले 20 वर्ष झाले मी करतोय. हा व्यायाम ठरवण्यासाठी मला 6 महिने लागले. आणि म्हणजेच अशा पद्धतीने जर तुम्ही तो ठरवून जर केला आणि ही जर त्रिसूत्री जर तुम्ही सांभाळली तर तुम्हाला 100कडे जायला काहीच अडचण नाही. यात माझी अगदी खात्री आहे. मित्र, इथून पुढं थोडंसं महत्वाचं मी सांगणार आहे. मानवी जीवनाची मर्यादा 100 वर्षाची असते, आपल्याला माहितीच आहे. त्याहून जास्त जगणारी माणसं आपण कितीतरी पाहिलेलं आहात. आता तर परवा तुम्ही पेपरला कधी वाचला असेल, 117 वर्षाची वृद्धा परवा मरण पाहिजे. म्हणजे तिथपर्यंत जाऊ शकतो, 100 आपण गाठू शकतो, हे सहज शक्य आहे. या लोकांचे त्याचं कारण महत्वाचं आहे. या लोकांची मानसिक आरोग्य आणि शारीरिक क्षमता ही चांगली असते. आर्थिक परिस्थिती मागे पुढे झाली तरी चालेल, पण मानसिक क्षमता आणि शारीरिक क्षमता ही फार चांगली असते. ते ताणतणावापासून मुक्त असतात. कुठलीही गोष्ट त्यांची ते हृदयापर्यंत जाऊच देत नाही, परस्पर पाठवून देतात. त्यांच्यावर ताणतणावापासून ते मुक्त असतात. मानसिक आरोग्य व शारीरिक आरोग्य किंवा शारीरिक क्षमता हे दोन गोष्टी आहेत. मानसिक आरोग्य आणि शारीरिक आरोग्य किंवा शारीरिक क्षमता यांचा दोन्हींचा अतिशय जवळचा संबंध आहे. मानसिक आरोग्य चांगलं असेल, अल्टिमेटली ऑटोमॅटिकच तुमचं शारीरिक क्षमताही चांगली राहते. आणि या उलट शारीरिक क्षमता जर चांगली असेल, शारीरिक आरोग्य चांगलं असेल, तर तुमची मानसिक क्षमता ही तितकीच चांगली राहत असते. या दोन्हींची साथ तुम्हाला 100कडे घेऊन जाते. मात्र त्यासाठी प्रचंड प्रयत्न आवश्यक आहे. आळस तर अजिबातच चालणार नाही, याची जाणीव ठेवा, प्रयत्न करा, यश तुमचेच आहे. याच्यासाठी तुम्हाला मी एक उदाहरण आपल्याला माहिती आहे, आपले लष्कर प्रमुख सर मानेकशा एका युद्धात त्यांना 10 गोळ्या लागलेल्या होत्या वेगवेगळ्या ठिकाणी. डॉक्टरांचं ऑपरेशन करणं सुद्धा मुश्किल होऊन गेलं होतं. मग डॉक्टरांनी त्यांना सांगितलं अशी अशी परिस्थिती आहे. त्यांनी एकाच वाक्यात सांगितलं, डॉक्टर तुम्ही काय काळजी करता, हा एका घोड्याने 10 ठिकाणी लाता मारल्यात मला, संपलं, तुम्ही करा ऑपरेशन, काळजी करू नका. म्हणजे त्यांची मानसिक क्षमता किंवा जे मन किती बळकट किंवा स्ट्रॉंग आहे ह्याची तुम्हाला जाणीव त्याच्यामध्ये यायला हरकत नाही. आणि त्यानुसार आपल्याला वागायला सुद्धा आता काही हरकत नाही, कारण आता तुम्हाला तसं कुठलं बंधन असायचं काही कारण नाही. जीवनाचं एक अतिशय महत्वाचं मी सत्य सांगणार आहे, माणसाला अरे कुठल्याही प्राणी मात्राला मरण नसते किंवा मृत्यू नसतो. माणसाला किंवा कुठल्याही प्राणी मात्राला, जीव जंतू कुठलाही प्राणी मात्र असेल त्याला मरण नसतं. माणूस हा 3 शरीराचा बनलाय, आपण पूर्वी पाहिलेलं आहे. भौतिक शरीर म्हणजे आपले शरीर आहे ते, मानसिक शरीर म्हणजे सूक्ष्म शरीर किंवा आपलं मन हे दुसरं शरीर, हेही माहिती आहे. आणि कारण शरीर म्हणजे आत्मा, हेही तुम्हाला माहिती आहे. हे सगळे एकत्रितच असतात.
म्हणून माणूस मरतो याचा अर्थ त्याचं भौतिक शरीर फक्त पंचत्वात विलीन होतं. आपलं जे वरचं जे शरीर आहे तेवढंच फक्त पंचत्वात विलीन होत असतं. फक्त सूक्ष्म शरीर आणि कारण शरीर हे मरत नसतं. ते 2 तास कुठं जायचं याचा विचार करत असतं. तुम्हाला कदाचित बऱ्याच वेळेला अनुभव असेल, डॉक्टरनी एखादा पेशंट मृत्यू डिक्लेअर केला असला तर जाताना त्याची हालचाल तुम्हाला कदाचित जाणवली असेल. मला स्वतःला ते मी पाहिलेलं आहे. म्हणजे त्याच्यानंतर 2-3 तास पर्यंत तो सूक्ष्म शरीर आणि कारण शरीर तिथंच असतं आणि ते कुठं जायचं हे ठरवून ते त्या पद्धतीनं जात इतर प्राण्यांच्या शरीरात प्रवेश करत असतात. क्वचित प्रसंगी मानवी शरीरामध्ये प्रवेश करतात, क्वचित प्रसंगी सरसकट नाही, मानवी शरीरातही प्रवेश करतात. ते आपण पुनर्जन्म ह्या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे, परत एकदा तुम्ही तो पहा. एवढं जर असेल तर मग मरणाची भीती कशाला बाळगता? आणि मरणाची भीती नसेल तर तुम्हाला कशाची भीती असायची काही कारण नाही. तुम्ही तुमचं जीवन चांगल्या पद्धतीने जगू शकता. त्याच्यासाठी जीवन मृत्यू विलय हा मी एक व्हिडिओ दिलेला आहे, तो परत एक वेळ ऐका तुम्ही. जीवन चांगलं समजून घेण्यासाठी 3 ठिकाणं आहेत. हॉस्पिटल, हॉस्पिटलमध्ये तुम्हाला आरोग्याची किंमत कळते, हॉस्पिटलमध्ये आरोग्याची किंमत कळते. तुरुंगात स्वातंत्र्याची किंमत कळते आणि स्मशानभूमीत जीवनाची किंमत कळते. याचा मनस्वी विचार करा. या 3 गोष्टीचा, या प्रत्येकाशी संबंधित आहे, त्याचा विचार करा व्यवस्थित. मग तुम्हाला तुमच्या जीवनात चांगलं जगण्यासाठी याचा निश्चितच उपयोग होईल. मित्रो, तुम्हाला 100 वर्षे जगायचं आहे ना, मग या गोष्टी अंमलात आणा. या मी खास सूचना मुद्दामून जाणीवपूर्वक तयार केलेल्या आहेत. नंबर 1, प्रथम मरणाची भीती मनातून काढून टाका. मरणाची भीती मनातून काढून टाका, कारण माणूस मरत नाही. वृद्धापकाळात अपेक्षारहित जीवन जगा. आतापर्यंत ज्या पद्धतीने अपेक्षेला त्या पद्धतीने तुम्ही अपेक्षा ठेवू नका, अपेक्षारहित जीवन जगा. जगाकडे त्रयस्थ नजरेनं पहा. आता तुम्ही एखादी गोष्ट काय एखादी पटत असेल नसेल, काही करत असेल तर त्याचा काही उपयोग होणार नाही, आपल्याला लक्षात घ्या. मग फक्त पाहत राहा, साक्षी राहा, त्रयस्थ नजरेनं पहा. दृष्टिकोन तुमचा सकारात्मक ठेवा, हे फार महत्वाचं आहे. म्हणजे वाईट काही घडणार नाही, जे घडणार आहे ते सगळं चांगलंच घडणार आहे, हा मुद्दा तुम्ही तुमच्या डोक्यात ठेवा. तुम्हाला त्या पद्धतीनंच तुमची दिशा ठरली जाते.
सहनशीलता जपा. आयुष्यभर आपण वेगवेगळ्या पद्धतीनं आपणाला सहनशीलता जपणं कधी अवघड होतं, कधी जपलेलं होते, पण या वयात मात्र तुम्हाला हमखास त्या सहनशीलता जपणं गरजेचं आहे. समवयस्क माणसात मिसळा. समवयस्क आपल्या बरोबरची माणसं आहेत त्यांच्यामध्ये मिसळा, त्यांच्यामध्ये आनंदानं गप्पा गोष्टी करा, त्याचा उपयोग होतो. मित्राजवळ मन तुमचं मोकळं करा. समवयस्क आपले जे मित्र असतात त्यांचं मन मनात काही ठेवायचं नाही, सगळ्यात महत्वाचा मुद्दा. जर तुम्ही मनात एखादी गोष्ट ठेवली तर त्याचा आतल्या सगळ्या सिस्टीमवर परिणाम होत असतो. म्हणून मनात काही ठेवू नका, पण कुठेही बोलू नका. आपल्या जवळच्या खास मित्रांच्या जवळच ते तुम्ही तुमचं मन मोकळं करा. तुम्हाला स्वतःचा असा अनुभव आलाही असेल की आपण मन मोकळं केलं तर आपल्याला थोडंसं रिलॅक्स झाल्यासारखं वाटतं. स्वतःचं आरोग्य हे सगळ्यात महत्वाचं. स्वतःचं आरोग्य अगदीच महत्वाचं, त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका. तुम्ही तुमच्याकडेच स्वतःकडेच लक्ष द्यायला पाहिजे, दुसऱ्याकडून तुम्ही अपेक्षा काही करू नका. नातवंडाच्या मध्ये काही काळ घालवा. हे नवं नातवंडाच्या मध्ये म्हणजे लहान मुलांच्या मध्ये तुम्ही काही काळ खासपैकी घालवा. एखादा आवडीचा छंद जोपासा. या वयात एखादा आवडीचा छंद जोपासला त्यात तुम्हाला पाहिजे तेवढा वेळ त्यात तुम्ही घालू शकाल. समवयस्क लोक जे असतात त्यांच्याबरोबर छोट्या छोट्या ज्या ट्रिप्स असतात, सहली असतात, त्याच्यात तुम्ही सहभागी व्हा. आपलं व्यक्तिमत्व 12, आपलं व्यक्तिमत्व सुंदर असावं असं पहा. आता आपण रिटायर झालोय, म्हातार झालोय, कोण आपल्याला बघतंय तसं नाही. तुमचं व्यक्तिमत्व सुंदरच दिसलं पाहिजे तुम्हालाही आणि इतरांनाही. त्याचा हा मानसिक परिणाम, हा हमखास किंवा एन्व्हायरमेंट जे निर्माण होतं तुमच्या भोवतीचं ते अतिशय चांगलं होतं तुमच्या दृष्टिकोनातून आणि समोरच्या दृष्टिकोनातून किंवा समाजाच्या दृष्टिकोनातून सुद्धा. मित्र, सगळ्यात महत्वाचं, दररोज व्यायाम हा मात्र अतिशय महत्वाचा, याची जाणीव ठेवा. कसल्याही परिस्थिती, एक वेळ जेवण थांबवा, काय बिघडत नाही, एक वेळ नाही जेवलं तर, पण व्यायाम मात्र थांबवू नका. आणि सगळ्यात महत्वाचं, अगदी सगळ्यात महत्वाचं, अतिशय महत्वाचं म्हणा, स्वतःचं अर्थशास्त्र जपा. स्वतःचं अर्थशास्त्र जपा. नटसम्राट नाटक तुम्ही पाहिलं असेल आणि पाहिलं नसेल तर पहा. त्याच्यामध्ये नटसम्राटाच्या पत्नीच्या तोंडात एक वाक्य घातलेलं आहे, समोरचं ताट द्यावं पण बसायचा पाट देऊ नये. समोरचं ताट द्यावं पण बसायचा पाट देऊ नये. याचा अर्थ असा, तुम्ही स्वतःला सांभाळूनच तुमची आर्थिक स्थिती तुमच्या प्रती मर्यादित योग्य पद्धतीने असून ठेवूनच मग तुम्हाला काही करायचं असेल तर करा. तुम्ही सर्वस्व मोकळे होऊ नका. ही अतिशय महत्वाची गोष्ट आहे. समाज पण तुम्हाला किंमत देईल आणि घर पण तुम्हाला किंमत देईल.
म्हणजेच ह्याच्यातून तुम्ही स्वतःचं दैनंदिन अशा पद्धतीने तुम्ही स्वतःचं दैनंदिन वेळापत्रक तयार करा. स्वतःचं दैनंदिन वेळापत्रक तयार करा आणि त्यानुसार तुम्ही वागा. मित्र हो, यश तुमचेच आहे याची खात्री बाळगा. मित्र हो, तुम्हाला जर आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला काही शंका असतील तर मला विचारा, मी त्याचं निरसन करेन. नमस्कार.